नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देऊन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे श्रावणी सोमवार. खरं तर शेवटचा सोमवार आहे हा आणि खरं तर 5 सोमवार असतात, तर आमच्याकडे 4 धरले जातात यातले सोमवार. आज आहे दशमी. तर दशमी खरं तर घुगऱ्या, परत चटणी आणि भाकर असते. तर सकाळपासून आंबडे आपली मिळलेली आहे चांगलीच. तर आयो मंडळी, आज हा शेवटचा सोमवार असल्यामुळे ब्लॉग करूचा वाटला, तर आज बघूया जेवणामध्ये काय काय आहे. तर चला मंडळी, आज थोडं पावसाने बघा वातावरण केलेलं आहे जबरदस्त. बघा सकाळपासून असं पावसाचं वातावरण आहे आणि आज सोमवार असल्यामुळे केळीच्या पानावरचं जेवण एकदम जबरदस्त होणार आहे. तर केळीच्या पानावरची जी जेवणाची काही मजा असते ना, ते काही वेगळीच असते. तर चला मंडळी बघूया, आता आपण जाणार आहोत थेट आमच्या चुलीच्या रूमामध्ये. चला, आणि आजचा हा पूर्ण गावठी ब्लॉग होणार नाही तर म्हणाल जो हा या गावठी बोलते. तर चला मंडळी नो, आजच्या ह्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. चला आजचं जेवण बघूया काय काय केलं नाही. तर हा सकाळपासून पडणारा पाऊस बघा, अक्षरशः सकाळपासून धोधो कोसळतोय. हे बघा संध्याकाळचं वातावरण झालंय. चला आता घराच्या पाठीमागे जाऊया आणि चुलीकडे आपण पाहणार आहोत जेवणाची तयारी काय सुरू आहे. हे बघा मंडळी, अळूचे पानं बघा कसे असतात. ह्याला आमच्याकडे तेरं म्हणतात. हे बघा अशी पानं असतात आणि ते थोडं कटिंग करून घेतलेलं आहे आणि हे थोडं राहिले गेलेलं ते आता मम्मी कटिंग करते. हे बघा,
टाकायचं.
ह्याची टिकरी टाकून एकदम जबरदस्त करणार आहोत.
आपण पावडर दाणे टाकायचे.
चला,
बारीक कर.
नंतर दगडाने जास्त चेचायचं.
हे बघा मंडळी, तेरं बघा, ही अळूची पानं बघा कशा प्रकारे एकदम बारीक कटिंग करून घेतलेले आहेत आणि बाहेर मुसळधार पावसाचा रहर आहे. हे बघा, हे बघा मंडळी, अशा आता स्वच्छ आता धुवून घेऊया. जी जी खाज असते ना ती एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा दगडान चेचायचे. हे बघा दगडान अशा प्रकारे कुटायचे एकदम.
आज जाते.
तर मंडळी आम्ही बसलो आहोत चुलीच्या इथं. तर कसं आहे, पाऊस थोडं पडल्यामुळे धुक्याचं देखील प्रमाण वाढतं, तर थंडी देखील भरपूर लागते. तर खरं तर 5 सोमवार असतात आणि आमच्याकडे कदाचित वाटतं 4 काहीतरी सोमवार पाळले जातात उपवासाचे. 5वा कोण आमच्याकडे धरत नाही, खरं तर 4 म्हणजे 8 शेवटचा सोमवार, चौथा. तर चला बघा इकडे विस्तू पेटते आणि आम्ही चुलीच्या इथं बसलेला आहे जबरदस्त शेकोटी खायला.
या. आणि इकडे आहे ना चुलीच्या इथं मस्तपैकी रात्रीला चवलीची भाजी शिजते जबरदस्त. तर मंडळीनो दली आमची पोरा इकडे बघा बसलेली आहे. शेकोटी खाता शेकोटी जबरदस्त खतरनाक, विषयच नाही. हे बघा सगळं शेकोटी खाता, त्याला कालोखा दिसतंय का ना? हा दिसतंय दिसतंय जबरदस्त. हा बघा हा बारक्या आता उठलाय. आणि हा कालोखा दिसतोय का नाही? झूम करू दे, झूम करू दे. हा दिसला. शेकोटी खाता वाला मग शेकोटी खाता
शेकोटी खाता वाव या तुम्ही पण.
या तुम्ही पण या मंडळी, मस्त एकदम जॅम.
थंडी लागते मरणाची.
या शेकोटी खायला या. बघा मंडळी चुलीवर तर असा इस्तो भडाकतोय पूर्ण गावठी बघा. आणि हा आता उठलाय जो झोपलेला दुपारी तो. तर आज मंडळीनो शेवटचा सोमवार आमचा आहे. तर एक आठवडा फक्त आहे गणपतीला. आता गणपती येतील मस्तपैकी, तर गणपतीना बघूया. तर गणपतीला फक्त एकच आठवडा फक्त राहिलेला आहे. चला आता बाहेर बघा पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे. हे बघा. तर मंडळी हे बघा इकडं तेरं बघा सोलून घेतलेलं आहे आणि ते आता उकडण्यासाठी टाकलेलं आहे. हे बघा
कापून सोलून
मस्त असं गरम पाणी केलेलं आहे. आणि त्यानंतर इकडं रात्रीच्या जेवणासाठी डालीमध्ये डांबे काय
चवळीची भाजी पोपट चालायचे,
आणि इकडे चवलीची भाजी शिजलेली आहे.
कापडपट चालायचीच म्हणून रात्री एक गोळी डाळ,
आणि इकडे बघा तेर एकदम जबरदस्त खतरनाक रात्रीला.
एक गोळी डाळ.
आणि इकडे या साईडला बोरडी डाळ शिजते. हा बघा मस्त आता विस्तो पेटले आहे आणि वरती आलूचं पतपत हे बघा मस्त. बघूया आता नंतर फोडणी देताना बघूया, दाखवतो आपण. उकडपर्यंत एकदम जरा वाट पाहूया. नंतर लसूणची आणि ठिकरीची जी नदीमधले एक असा गोल दगड असतो त्याची फोडणी कशी देतात ते दाखवतो नंतर. चला आता वाट पाहूया ते 5 मिनटं. नो तर झालं आज आहे ना उपास असल्यामुळे आज कसं आहे बापांनी आधीच केळीची पानं आणून ठेवलेली आहेत. हे बघा याच पानावर मस्त ताव मारायचा आणि ह्या पानावर जेवण वाढलं आणि भात घातलात आणि ते एकदम घासून घासून जे खाण्याची मजा आहे ना काही वेगळीच राव, चव आणखीन येते जो. आज मी पण ह्या पानावर एकदम असा घासून घासून खाणार आहे. कसं आहे सकाळपासून त्या घोगऱ्याने खाऊन ना पोटाची आंबडी कोलसं झाले तो अशी आज एकदम संध्याकाळी फक्त जेवण झालं नाही मी बसताय का ते असं होणार आहे. तर चला बघूया आता जेवण शिजायची फक्त वाट पाहायची. आणि जल्ला ह्या सकाळपासून पाऊस रिपी रिप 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 पडतोय, तर जल्ला सकाळपासून थांबायचं नावच नाही का. तर अक्षरशः बघा जातो तेवढा परत येतो. तर चला मंडळी हे बघा इकडं मस्त आपण तेरा बघा एकदम असा कड आलेला आहे.
हे बघा वाफा बघा काय येतात खतरनाक. आणि कोकमाची वाटतं आमसाला दिसत आहे ती, ती बघा टाकलेली आहेत.
आहे.
आणि ह्या घुगऱ्या सकाळपासून, सकाळच्या जरा उरलेल्या घुगऱ्या ह्या बघा.
पावड्याच्या
आणि ह तिखट मीठ, थोडंसं तिखट आणि हळद, हे बघा. आणि ठिकरी कधी टाकायची?
तिथे नंतर टाकायचं.
चला ठिकरीची आपण नंतर फोडणी देणार. आणि हे जाडं मीठ, हे बघा जबरदस्त. आणि इकडे बघा गोडीदरला उकली फुटली म्हणजे कड आलाय.
दे मग तिकडे द्यायची.
तिकडे खातात असे सांगतात.
हे बघा तयार झालंय आलूचं फतफत. आता फक्त टिकरीची फक्त फोडणी द्यायची, जबरदस्त.
तिकडे
अरे नो इकडं बघा आता मस्त अशी रव्याची खीर झालेली आहे. आणि आज रात्री मस्त असा ताव मारायचा आहे. हे बघा रव्याची बघा खीर केलेली आहे. आता फोडणी द्यायची ना, आता मस्त की तेऱ्याला खतरनाक अशी फोडणी द्यायची.
मग फोन येते. बॅटरी करा.
चला फोडणी मस्त की देऊया. हे बघा रव्याची खीर बघा कशी उकडली, आ हा हा जबरदस्त खतरनाक. हे बघा मंडळीनो फोडणीला बघा मस्त अशी लसूण ठेचलेली आहे.
मला थांब यायला
आणि इकडं गोडं तेल आणि इकडं तेर. हे बघा सकाळच्या घोगऱ्या टाकलेल्या होत्या. आणि ठिकरी बघा कसली लाल झाली ती. हे बघा दाखवतो, हे बघा कसली लाल झाली ती.
ते तेल दे मला.
आता बघा, हा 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 धूर आला धूर आला, असं त्याला उडतं तर. ही बघा ठिकरी, असा गोल नदीतला दगड असतो तसं झाली.
वास बघा, सुगंध वास.
चला मस्त पैकी असा मस्त सुगंध सुटलाय जबरदस्त.
बरं येतो
टेकरी खातात.
आणि इकडं रव्याची खीर शिजते या मस्त की रात्री केळीच्या पानावर एकदम जबरदस्त खतरनाक होणार आहे.
लाईट या.
तर मंडळीनो आज अशी अशी जबरदस्त तेऱ्याला आपली फोडणी दिलेली आहे एकदम खतरनाक वाली. तर आज आहे ना उपासल्यामुळे रव्याच्या मम्मीने खीर केला नाही. आज झालं कसं आहे अजून बाकीचा स्वयंपाक करते ती. आज फक्त मजा आहे मजा हो मजा आहे. हे बघा दोन टवलं आले तिथं. चला पाऊस काय सकाळपासून पडतोय तर अजून थांबायचं काय नाव नाही घेतलंय ती. हा बघा
सकाळपासून लाईट पण गेले आई.
आता माझ्या मोबाईलला चार्जिंग फक्त 20% आहे. या 20% फक्त व्हिडिओ करता येतोय तेवढा मी करतोय. खरं तर कसं आहे, लाईट पण गेलेली आहे सकाळपासून, ते आज आलेलं आहे. जो काय झालंय काय माहीत. तर चला आता बघूया, एकदम छोटं छोटं एकदम शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला पार्ट दाखवतोय या ब्लॉगमधून. आणि आजचा पूर्ण गावठी ब्लॉग आहे, पुन्हा एकदा सांगतो, नाही तर मनात जो कमेंट करून हा असा गावठी बोलतो, गावठीच ब्लॉग आहे आधीच सांगून ठेवतो. तर चला आता बघूया, आता डायरेक्ट केलीचे मला वाटतं पानावर भेटणार आहोत असं मला वाटतंय, कारण मोबाईलची चार्जिंग कमी आहे, लुकलुकती अशी. तर बघूया आता नंतर, चला. तर मंडळी फायनली बघा जेवण्यासाठी बघा भात आहे, पापड आहे, तेराची भाजी आहे म्हणजे आलूचं फतफत, आणि इकडं लोणचं, मिरची, चवलीची भाजी, आणि रव्याची खीर, चपाती आणि भात आणि डांब्याची डाळ, कोळी डाळ. या हे बघा, या मंडळी तुम्ही पण जेवायला या. आणि इकडं सर्व मंडळी जेवायला बसलेत. हे बघा केलीच्या पानावरचं आजचं जेवण आहे, जबरदस्त.
तेलाची भाजी.
तर शुभ सकाळ मंडळी, आजचा हा फायनल दुसरा दिवस आहे आणि अक्षरशः पाऊस थांबलेला नाही. आणि काल जे जेवण झालं होतं ना ते एक नंबर झालं होतं. केळीच्या पानावरची जी चव असते ना काही वेगळीच लागते. तर मला कमेंट करून नक्की सांगा, खरं तर केळीच्या पानावर कोणी कोणी मंडळी जेवलेली आहेत कमेंट करून नक्की सांगा. तर I hope मंडळी, आशा करतो हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी आले असतील त्यांनी जे सबस्क्राईब नावाचे जे बटन आहे ते नक्कीच प्रेस करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच असं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या.